निवडणूक नाही आहे म्हणे, ही जळगावची हास्य जत्रा आहे आणि याच्या पलीकडे आता सांगण्यासारखं, खरंच प्रतिक्रिया देण्यासारखं काहीच नाही आहे की हास्य जत्रेचा शेवट काय होणार आहे आम्ही जळगावकर म्हणून पाहतोय.
युती जरी सत्तेत येईल तरी देखील मतदारांचा हा पराभव झालेला असेल असं मला या ठिकाणी दुर्दैवाने नमूद करावंसं वाटतं.
विरोधकांनीच जर माघार घेतली तर मग फक्त सत्ताधाऱ्यांना आणि जळगावकरांना दोष देऊन काय उपयोग आहे? तर याच्यामुळे दोष मला असं वाटतं की जितका सत्ताधाऱ्यांचा आहे तितकाच विरोधकांचाही यात दोषी आहे असं मला वाटतं.
ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या अंडर करंट जे आहे ना, भाजपच भाजपचं नुकसान करेल असं सुद्धा भविष्यात होऊ शकेल.
आणि निश्चितच निष्ठावंतांना डावलल्याचा कुठेतरी फटका भाजपाला बसेल असं दिसतंय एकूणच.
मी अतिशय जाणीवपूर्वक म्हणतो की जळगावमध्ये राजकीय सौदेबाजी सर्व पक्षांनी केलेली आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. मी प्रशांत बदाने. जळगाव महापालिकेची निवडणूक आता एका वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे. माघारीनंतर ही निवडणूक पूर्णपणे महायुतीच्या पारड्यात झुकल्याचं दिसून येत आहे. एकूणच सत्ताधारी आणि विरोधकांनी जी काही राजकीय खेळी करत या निवडणुकीला एका वेगळ्या वळणावर नेऊन ठेवल्यामुळे मतदारांना कुठंतरी गृहीत धरण्यात आलेलं नाहीये का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करण्यासाठी आता माझ्यासोबत जळगावातील ज्येष्ठ पत्रकार मंडळी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही निवडणूक नेमकी कोणत्या दिशेने जात आहे. तिवारी सर, काय सांगाल, तुमच्या आतापर्यंतच्या पत्रकारितेच्या इतिहासामध्ये अशी निवडणूक तुम्ही पाहिलेली होती का?
जळगाव शहराच्या निवडणुकीचा जवळपास म्हणजे माझा जो अनुभव आहे तो एकोणीसशे एकोणनव्वद पासूनचा आहे आणि सुरेश दादांचं तेव्हा एक छत्री या शहरावर अंमल होता आणि सुरेश दादांची शहर विकास आघाडी प्रारंभी आणि त्याच्यानंतर सुरेश दादांचं शिवसेनेचं पॅनल या दोन्ही माध्यमांमधून या शहरावर त्यांची पकड होती. पण सुरेश दादांचा या शहरावर प्रभाव असताना सुद्धा त्यांच्या पॅनलचे फारसे उमेदवार कधीही बिनविरोध निवडून येत नव्हते, कारण तेव्हा सुरेश दादांच्या समोर जी काय नरेंद्र पाटील, बबन बायती, उल्हास साबळे ही जी मंडळी होती ती मंडळी सातत्यानं त्यांना सुरेश दादांना विरोध करायचा प्रयत्न करायची आणि एक दा शहर विकास आघाडीवर या विरोधकांचा थोडाफार प्रभाव असायचा. पण दोन हजार चौदा पासूनचा जो अनुभव आहे आपण बघतोय की दोन हजार बाराला सुरेश दादा जैन हे कारागृहात गेले आणि त्याच्यानंतर मग भाजपला या शहरावर पकड करण्यासाठीची खूप चांगली संधी मिळाली आणि त्याच्यामुळे दादांचा पराभव करून भोळे, सुरेश भोळे आमदार झाले आणि तेच आमदार आहेत. आता त्यांच्याच नेतृत्वात ही निवडणूक होते जी सुरुवातीला फक्त भाजपची होईल असं वाटत होतं, परंतु शहरातल्या नगरपालिकांचा निवडणुकींचा निकाल लागला, जिल्ह्यातल्या नगरपालिकांच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि भा-, भाजपला फार मोठा फटका त्याच्यात बसला. जवळपास नऊ ठिकाणी भाजपला अपेक्षा होती त्या ठिकाणी त्यांच्या लोकांना पराभव पाहावा लागला. म्हणून या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या नेतृत्वाने शानपणा दाखवून महायुती केली आणि त्या, त्या महायुतीमध्ये स्वतः कमी जागा घेतल्या. ज्या न्या-, मा-, मागच्या निवडणुकीमध्ये सत्तावन्न नगरसेवक भाजपचे निवडून आले होते त्या ठिकाणी तडजोड करताना भाजप आज शेहेचाळीस जागांवर आलेली आहे आणि शिवसेनेला जवळपास तेवीस जागा दिलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या इकडे सहा जागा आहेत. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर भारतीय जनता पक्षाला तडजोड करून महायुतीतल्या घटक पक्षांना सोबत घ्यावं लागलं. त्याचवेळी जर उबाठाने कडक भूमिका घेतली असती आणि लढायचा जर निर्धार केला असता तर या शहरामध्ये भाजपसाठी पर्याय म्हणून उबाठाचे किमान अर्धे नगरसेवक तरी निवडून आले असते अशी परिस्थिती होती. पण उबाठाच्या नेत्यांनी, संपर्क प्रमुखांनी, शहर प्रमुखांनी बेट बोटचेपी भूमिका घेतली आणि मी सातत्यानं या निवडणुकीसंदर्भात सांगतोय की ही निवडणूक एक फार्स आहे. माझे मित्र आहेत शेखर पाटील, ते या चर्चेत आहेत, त्यांनी मला मगाशी एक खूप चांगला शब्द सांगितला की ही निवडणूक नाही आहे म्हणे, ही जळगावची हास्य जत्रा आहे आणि याच्या पलीकडे आता सांगण्यासारखं, खरंच प्रतिक्रिया देण्यासारखं काहीच नाही आहे की हास्य जत्रेचा शेवट काय होणार आहे आम्ही जळगावकर म्हणून पाहतोय.
बरे साहेब, तुम्ही काय सांगाल, जर आपण महायुती किंवा मग आघाडीचं जागा वाटप पाहिलं, त्यानंतर उमेदवाऱ्या ज्या देण्यात आलेल्या आहेत, घराणेशाही पुन्हा एकदा जळगावात डोकं वर काढताना दिसते. पण यावेळी जळगावकरांचं दुर्दैव तर असं आहे, नेत्यांची मुलं, नेत्यांचे नातेवाईक, तेच ते चेहरे, तीच घराणे समोर येत आहे. मग जळगावकरांना कुठंतरी विचारातच ही राजकीय मंडळी घेत नाही का?
अतिशय खरं आहे आपलं म्हणणं. महापालिकेच्या जे सध्याची परिस्थिती त्याच्याविषयी, राजकीय परिस्थितीविषयी तिवारी साहेबांनी आता सविस्तर सांगितलं. मी एक वेगळा मुद्दा जो तुम्ही आता शेवटी मला म्हटला तो म्हणजे त्याकडे लक्ष वेधू इच्छितो. बिनविरोध बारा नगरसेवक आपल्याकडे बिनविरोध आलेले आहेत. राज्यामध्ये सत सत्तरच्या आसपास नगरसेवक बिनविरोध आहेत, त्याच्यापैकी चौवेचाळीस भाजपाचे आहेत, बाकीचे शिंदे सेनेचे आहेत आणि दोन तीन अजित पवार गटाचे आहेत. महाविकास आघाडीचं कुठेतरी एक का दोनच ठिकाणी नगरसेवक बिनविरोध आलेला आहे. मग ही परिस्थिती काय आहे? जर आपण फक्त आता जळगाव शहरापुरतं बोलू, बारा नगरसेवक, पंच्याहत्तर पैकी बारा नगरसेवक बिनविरोध येणं हे देखील काही मोठी त्या पक्षांसाठी उपलब्धी आहे, परंतु मतदारांसाठी हा फार मोठा अडचणीचा विषय. आपल्याला मत देता येणार नाही, मत मांडता येणार नाही. आणि जी मंडळी बिनविरोध, आता आपण जर असा विचार केला की बिनविरोध कोण यायला पाहिजे किंवा बिनविरोध कोण येतं, ज्यांनी मागच्या टर्ममध्ये दोन टर्म आलेले, तीन टर्म आले, एक टर्म आलेले आणि त्यांनी चांगली कामं केली, आदर्श कामं केली आहेत आणि त्यांनी त्या बघून तिथे उमेदवार न देणे किंवा विरोधकांनी सुद्धा माघार घेऊन त्यांना बिनविरोध करणे असा आपण एक साधारण आजपर्यंतचा समज होता. परंतु ज्यांनी कोणतीही निवडणूक लढवली नाही, ग्रामपंचायतही नाही, पंचायत नगर पंचायत समिती नाही, असे मंडळी यावेळेस आमदारांचे पुत्र असतील, साले असतील, नातेवाईक असतील, हे बिनविरोध झालेले आहेत. यापेक्षा दुर् किंवा आमदारांच्या एखाद्या खास कार्यकर्त्यांचे मित्रमंडळी ते सर्व बिनविरोध झाले. याच्यावरून ही निवडणूक कुठे जाते आहे हे अतिशय लोकशाहीसाठी हा जो विषय झालेला आहे बिनविरोधचा अतिशय घातक झालेला आहे. आणि जळगाव शहरामध्ये भलेही सत्ता महायुतीची येईल, कारण आजच्या स्थितीमध्ये महायुती महाविकास आघाडीपेक्षा खूप पुढे आहे. महाआघाडी महाविकास आघाडीमध्ये आजही प्रचाराचा कुठलाही परिस्थिती त्या पद्धतीने दिसत नाही आणि युतीची आघाडी खूप आहे. युती जरी सत्तेत येईल तरी देखील मतदारांचा हा पराभव झालेला असेल असं मला या ठिकाणी दुर्दैवाने नमूद करावं असं वाटतं.
नक्कीच मतदारांचा हा पराभव या पुढच्या काळात असेल असं बारी सरांचं म्हणणं आहे. युवराज दादा, काय सांगाल, एकीकडे महायुतीचा जर आपण विचार केला तर भाजप आणि शिंदे गटामध्ये कुठेतरी जागा वाटपापासून रस्सीखेच पाहायला मिळाली. ज्यावेळेस पंधरा जागा मागच्या वेळेस शिवसेनेला होत्या, आता ते तेवीस जागा लढवत आहे. भाजपला बॅकफुटवर यावं लागलं. जसं तिवारी सरांनी सांगितलं की नगरपालिका निवडणुकीत सपाटून मार खाल्ला, त्यामुळे युतीची तडजोड त्यांना करावी लागली. एकूणच विरोधक तर या निवडणुकीमध्ये कुठेही दिसत नाहीये. तर येणाऱ्या काळामध्ये जो काही सोपस्कार आता पार पडणार आहे त्याच्यामध्ये शिंदे गट आणि भाजप यामध्येच ही निवडणूक खऱ्या अर्थाने दिसते.
भाजप सुरुवातीपासून बा आम्ही पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर जागा लढवणार, पंच्याहत्तर जागांवरती आमच्या उमेदवारांची तयारी सुरू आहे, असं कुठेतरी कुठेतरी त्यांचं अंतर्गत वातावरण होतं. अनेक मतदार प्रभागांमध्ये ते कार्यकर्त्यांचे पोस्टर तुम्हाला दिसत होते, ज्या इच्छुक होते त्यांनी गाठीभेटी सुरू केल्या होत्या आणि चित्र असं निर्माण झालं होतं की भाजप पंच्याहत्तर जागा लढवणार. एकीकडे चर्चा त्यांनी युतीची जरी सुरू ठेवली होती पण पंच्याहत्तर जागा लढवणार असं एखादे चित्र होतं. आणि त्याच कालावधीमध्ये तुमच्या नगरपालिकांचा निकाल लागला. नगरपालिकांचा निकाल हा भाजपाच्या विरोधात हा बहुतांश ठिकाणी कल गेलेला आहे. भाजपाने हे जाणवलं की बा आपल्या विरोधात आता कुठेतरी वातावरण पेटतं आहे, जे ग्रामीण भागात होतं, ग्रामीण भागात तालुक्याच्या प्लेसेस होते आणि त्याचं लोन महानगरपालिकेत शंभर टक्के येऊ शकतं, ही भीती कुठेतरी महानगरपालिकेच्या दृष्टीने भाजपाला वाटत होती. आणि त्यानंतर आपण असं म्हणतो की बा आपण त्याला भाजपाचे नेते चाणक्य म्हणतात की आमच्या चाणक्याने निर्णय घेतला, तर कदाचित ही जी पिछेहाट नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपाची झाली ती त्याचाच आवृत्ती दुसरी किंवा त्याचीच दुसरं जे आहे ते नगर महानगरपालिकेच्या याच्यात होऊ नये याच्या याच्याकरताच जे भाजपाचे चाणक्य आहेत जळगाव जिल्ह्याचे त्यांनी कदाचित हा युतीचा निर्णय घेतला असावा असा एक प्रायमरी मला असं वाटतंय. आणि युतीचा निर्णय घेत असताना पण सुरुवातीला पण असं होतं की बा भाजप आणि शिवसेनाच लढेल, राष्ट्रवादीची मागणी जी बघितली ती त्यांनी पंचवीस जागांची सुरुवातीची पहिली मागणी होती आणि त्यानंतर दुसरा टप्पा असा आला की भाजप आणि शिंदे सेना यांनी एकत्र लढवावी आणि अजित पवार गटाला वेगळं ठेवावं. परंतु भाजपाने आणि शिवसेनेने ती पण रिस्क घेतलेली दिसत नाहीये की रिस्कच नको, म्हणजे एकंदरीत तिघं पक्षांनी एकत्र लढायचं. दुसऱ्या बाजूला जर तुम्ही बघितलं, एकीकडे हे एकत्र हे करतायत, ज्यांच्यामध्ये युती दिसते, त्यांचं कॉम्बि त्यांचं ट्युनिंग चांगलं दिसतंय. एक्झॅक्टली याच्या विरोधात मला विरोधी पक्षांचे दिसतंय. म्हणजे ही निवडणूक लढताना भाजप किंवा महायुती म्हणूया जेवढं ताकदीने जाते आहे, म्हणजे आपण याला भाजपाला सर्व शंभरच्या शंभर गुण देण्यापेक्षा पन्नास टक्के त्यांना मार्क देऊया आणि पन्नास टक्के विरोधकांच्या अपयशाला मार्क देऊया असं मला वाटतंय. महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडीची कुठेही एक संध निवडणूक दिसत नाहीये, प्रत्येकाचे स्टेटमेंट वेगवेगळे दिसत आहेत. आणि जसं यांनी सांगितलं की जे प्रबळ उमेदवार आहेत त्यांचीच माघार, म्हणजे आज आपण बिनविरोधबद्दल चर्चा करतोय आणि बिनविरोधबद्दल चर्चा करत असताना आपण जळगावकरांचा मतदानाचा हक्क हिरावला, जळगावकर दोषी आहेत का असं आपण एकंदरीत चर्चा आपण पुढे नेतोय. परंतु याला मला असं वाटतं की बा हे बघा, सत्ताधारी आहे, सत्ताधारी त्याच्या निवडीसाठी तो साम दाम दंडभेद हे सर्व प्रयोग वापरेल असं आपण गृहीत धरून चालणार आहे. परंतु लोकशाही टिकवण्याचं जर आपल्याला असेल तर विरोधकांनी तितकं प्रबळ राहायला पाहिजे आणि याच्यामध्ये विरोधकांनीच जर माघार घेतली तर मग फक्त सत्ताधाऱ्यांना आणि जळगावकरांना दोष देऊन काय उपयोग आहे? तर याच्यामुळे दोष मला असं वाटतं की जितका सत्ताधाऱ्यांचा आहे तितकाच विरोधकांचाही यात दोषी आहे असं मला वाटतं.
नक्कीच विरोधक देखील या ठिकाणी दोषी दिसत आहे. भदाणे साहेब, काय सांगाल, या निवडणुकीमध्ये निष्ठावंतांचा एक मुद्दा प्रामुख्याने चर्चेत आला. ज्यावेळेस तिकीट वाटण्यात आली, सगळ्यात पहिली ठिणगी पडली ती भाजपमध्ये. शिंदे गटालाही त्याची काहीशी झळ बसली. तिकडे आघाडीमध्ये देखील ताणाताणी सुरू होती अखेर अखेरपर्यंत. निष्ठावंतांनी फक्त सतरंजाच उचलायच्या का, असा एक सूर आता उमटताना दिसतोय. कसं विश्लेषण कराल या साऱ्या तिकीट वाटपाचं?
हे बघा, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पहिली अशी निवडणूक आहे, आपण महाराष्ट्रभर पाहिले की अनेक ठिकाणी जे निष्ठावंत आहेत, चाळीस चाळीस वर्षापासून काम करतात, काही पन्नास वर्ष ज्यांनी संघ असेल या सगळ्या याच्यापासून ज्यांनी काम केले त्यांना सुद्धा अखेरपर्यंत तुम्हाला तिकीट दिलं जाईल, तुम्हालाच उमेदवारी दिली जाईल असं सांगून त्यांना अखेरच्या क्षणी पत्ता काटलेला आहे. आणि जे नवखे आहेत, बाहेरून आयात केलेले जे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली गेली. आणि या म्हणून भाजपच्या अनेक ठिकाणी असं आपल्याला चित्र बघायला मिळतं की बंडखोर या ठिकाणी उभे आहेत. भारतीय जनता पक्षात सगळ्यात जास्त बंडखोर आणि सगळ्यात जास्त जे निष्ठावंतांना डावललं गेल्याचे दिसते, त्या पाठोपाठ इतर शिंदे गटामध्ये पण आहेत, काही किरकोळ महाविकास आघाडीमध्ये पण आहेत, पण सर्वात जास्त महायुतीमध्ये आपल्याला हे सगळे बघायला मिळालं यावेळेस.
त्याचा फटका काही बसू शकतो का आगामी काळात? जे आता मतदान होणार आहे पंधरा तारखेला, निष्ठावंतांनी अनेक ठिकाणी बंडखोरी केल्याचं दिसतंय. बंडखोरीचा ताप सत्ताधाऱ्यांना कुठेतरी अडचणीचा ठरू शकतो का?
अर्थात काही ठिकाणी जे आता विद्यमान नगरसेवक आहेत यांच्यासुद्धा पत्ता कापला गेला, त्या ठिकाणी महायुतीमध्येच ते महायुतीच्या समोर उमेदवार आहेत, निश्चितच त्याला फटका बसणार आहे. जळगावमध्ये सुद्धा असं उदाहरण आहे. माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांचे चिरंजीव ज्या वार्डात रिंगणामध्ये आहेत त्यासमोरच भाजपचा एक बंडखोर उमेदवार आहे, तो रिंगणामध्ये आहे आणि निश्चितच महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी फटका बसेल असे चित्र जळगाव काय इतर ठिकाणी सुद्धा आहे आणि निश्चितच निष्ठावंतांना डावलल्याचा कुठेतरी फटका भाजपाला बसेल असं दिसतंय एकंदर.
सोनवणे साहेब, या निवडणुकीकडे जर आपण पाहिलं तर सगळ्यात आता जी चर्चा सुरू आहे की विरोधक हे सत्ताधाऱ्यांना मॅनेज झालेले आहेत. म्हणजे काही ठिकाणी असं उदाहरण आहेत की थेट उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्या आईने माघार घेतली, त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार बिनविरोध निवडून आला. तिकीट वाटपामध्ये देखील अनेक ठिकाणी असा तह जो आहे तो विरोधकांनी केल्याचं दिसतंय. मॅनेज निवडणूक वाटते का?
नाही, मी तर थेट बोललो ना, मगाशी बोललो, हे सेटलमेंट आहे. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी केलेली ही काही फक्त काही वार्डांसाठी आपल्या सोयीस्करासाठी तडजोड केली आहे आणि सेटलमेंट केल्यात. अगोदरच म्हणजे मी मगाशी बोललो होतो, अगोदरच ह्या ज्या चर्चा होत्या युती होतील महायुतील, पण मला असं ज्यावेळेस विरोधकांना म्हणजे सत्ताधाऱ्यांना निवडून यायचं आहे तर त्यावेळेस यांनी काय केलंय, विरोधकांनाच हाताशी धरून काही वार्डांमध्ये यांनी आपले आपले व्यवस्थितरित्या ठरवून उमेदवारी मागितली. प्रचाराची शिगेला पोहोचले. काल भाजपचे अध्यक्ष आले, महाविकास आघाडीकडनं कोण आलो, तुम्हाला काही आलं प्रेस नोट, कोणाकडनं फोन येतो का पत्रकारांना, नेमकं काय नियोजन आहे, काय नियोजन आहे, फक्त उमेदवार दिले आणि त्यांच्या अंगावर टाकून दिलं. जनरली निवडणूक कशी असते म्हणजे सुरुवातीला भाजपचं बघा, ज्यावेळेस त्यांची कुठलीही सत्ता नव्हती म्हणजे बळजबरी उभे करायचे, म्हणजे त्याला घरून उचलून आणायचे, बाबा तू काँग्रेसच्या विरोधात उभा राहा, म्हणजे वीस वीस, म्हणजे मला असं वाटतं असे काही निष्ठावंत लोक आहेत हरण्यासाठी लढ म्हणजे हरण्यासाठी लढवायचे, उभं राहायचे भाजपमध्ये.
हरण्यासाठी लढाई.
आज त्या लोकांना गरज होती तिकीट द्यायची, पण त्यांना नाकारलेली आहे. आता विकासजीने एक सांगितलं की जो मुद्दा जो वार्ड क्रमांक तेरा मधला जो विषय होता, जितेंद्र मराठे हा भाजपचे होते, तिथं गुलाब देवकरांचे जे माजी पालकमंत्री चिरंजीव उभा केले, तो वार्ड बघा बरं तुम्ही. आणि अशी एक बैठक झाली जे खास करून संघाला नेहमी मदत करणारे ब्राह्मण समाज जो होतो तो वार्ड त्यांचा इथं त्यांची बैठक झाली. त्यांनी असं म्हटलंय की त्या बैठकीमध्ये की जो त्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी असं निर्णय घेतला की जो आपला कॅन्डिडेट आपण काहीतरी आपली ताकद दाखवून द्यायची, असा त्यांनी निर्णय केला. हे पहिल्यांदा झालं जळगावमध्ये. आणि तो बेल्ट जो आहे आर एस एसचा गड मानला जातो, महाबळ एरिया आहे तो गड, म्हणजे ते चार पाच वार्ड आहेत तिथे. ही सुद्धा मला असं वाटतं की भाजप संघ आणि निष्ठावान लोकांना हे विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि मला असं वाटतं की ही याचा परिणाम जो एकोणतीस मध्ये दिसेल. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या अंडर करंट जे आहे ना, भाजपच भाजपचं नुकसान करेल असं सुद्धा भविष्यात होऊ शकेल. काँग्रेसला सत्तर वर्ष लागले, हे दहा पंधरा वर्षात करतात काय अशी एक सुद्धा म्हणजे भाजपचे काही लोक बोलतात अंतर्गत, म्हणजे समोर बोलत नाही, आपण पत्रकार म्हणून बोलतो, कदाचित काहींना याचं वाईटही वाटेल, पण ही वस्तुस्थिती आहे.
अ, पाटील साहेब, तुम्ही काय सांगाल, या निवडणुकीमध्ये जे आता चेहरे आहेत, बऱ्यापैकी जुने चेहरे आहेत, पक्ष जरी बदललेले दिसले, हे कुठंतरी सिंडिकेट वाटतं का? कारण कालचे विरोधक आजचे तुमचे मित्र झाले, निष्ठावंतांना डावलून त्यांनाच पायघड्या घालण्यात आला, तर जळगावकरांना गृहीत धरून हेच सिंडिकेट पूर्ण निवडणूक यांनी टेक ओव्हर केलेली आहे का?
बिलकुल बरोबर आहे. <clears throat> मी तर सिंडिकेटविषयी अगोदर बोललेलोच आहे, आज परत मी त्याला थोडं पुढे असं नेतो की हे सिंडिकेट आजपासूनचं नाही आहे. हे सिंडिकेट सुरेशदादा जैन यांच्या काळापासूनचं सिंडिकेट आहे. मोज मोजके चेहरे शहर चालवतात, ते इकडे असतील किंवा तिकडे असतील, पण त्याचं जे भे भेसूर स्वरूप आहे त्याचं अतिशय विद्रूप स्वरूप यावेळी जितकं समोर आलं, म्हणजे अगदी तिवारी साहेबांनी तरी तिवारी साहेबांनी सांगितलेलं आहे की सुरेशदादांच्या काळामध्ये सुद्धा लोक बिनविरोध होत नव्हते, आता व्हायला लागलेले आहेत आणि अगदी खूप मोठ्या प्रमाणावरती सौदेबाजी करून व्हायला लागलेले आहेत. याचाच अर्थ असा की या जळगाव शहराच्या राजकीय जे वर्चस्व आहे त्यावरती सिलेक्टेड फॅमिलीचं वर्चस्व राहावं यासाठी हे सिंडिकेट चालवलं जात आहे. दुर्दैवाने यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमधील दोन्ही बाजूचे नेते यामध्ये सहभागी आहेत. जळगावकरांसाठी यापेक्षा जास्त मोठी शोकांतिका असूच शकत नाही असं माझं मत आहे.
तर या निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे निष्ठावंत असतील, बंडखोर असतील, जागा वाटपाची तडजोड असेल, हे मुद्दे जसे चर्चेत आले, तसं जर आपण महायुतीमधला जो प्रमुख घटक पक्ष आहे भाजप याचा जर विचार केला तर स्थानिक नेतृत्वाला कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाल्याचं दिसून येतंय. सुरेश भोळे हे जरी विद्यमान आमदार आहेत, त्यांना निवडणूक प्रमुख म्हणून जरी जबाबदारी दिलेली असली तरी पूर्ण निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचा शब्द कितपत तोलामोलाचा होता यात तर मला शंका आहे. मंगेश चव्हाणांना ज्या अर्थी या ठिकाणी प्रभारी म्हणून नेमण्यात आलं त्याच ठिकाणी सुरेश भोळेंचा म्हणजे घात झाला, त्यांचे पंख छाटण्यात आले अशी त्यांच्या समर्थकांची भावना होती. तर दोन हजार एकोणतीसचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर आतापासूनच सुरेश भोळेंना डिवचण्याचं काम सुरू झालंय का?
नाही, हे तर उघड बाब आहे. म्हणजे अगदी ज्याला राजकीय समज नसेल त्याला पण समजून राहिलेलं आहे की आमदार राजूमामा भोळे यांना डावलण्याचा प्रयत्न होत आहे. खरं काय असतं की दुसऱ्या पिढीतले जे पदाधिकारी कार्यकर्ते असतात ना, ते नेत्यांच्या निवडणुकीमध्ये मतदान वगैरे काढण्यासाठी भरपूर मदत करत असतात. मग त्यांना शब्द दिला जातो कोणाला महापालिकेचा, बाकी काही कुठे सामावून घेण्याचा, कॉन्ट्रॅक्टचा वगैरे जे काही असेल ते. एकोणतीसच्या इलेक्शनला आपण जर फास्ट फॉरवर्ड करून आज जर विचार केला तर भारतीय जनता पक्षाचे जे निष्ठावंत होते, ज्यांना आज बळजबरीने ठीक आहे आज डॅमेज कंट्रोल त्यांना करून घेतलेले, राजूमामा भोळेंनाच नव्हे तर ज्या वेळेला खासदारकीच्या उमेदवार सुद्धा ज्या वेळेला मतं मागायला पुढच्या वेळेला जातील तर त्यांच्या भोवती हे निष्ठावंत कसे जाणार, नवीन निष्ठावंत तयार होणार का, जुन्या निष्ठावंतांची काय भूमिका असेल, या सर्व बाबींचा जर विचार केला असता या राजकीय सौदेबाजीचा, मी अतिशय जाणीवपूर्वक म्हणतो की जळगावमध्ये राजकीय सौदेबाजी सर्व पक्षांनी केलेली आहे. या राजकीय सौदेबाजीचा सर्वात मोठा फटका भारतीय जनता पक्षाला बसणार आहे. कारण एक असं असतं की कोणताही पक्ष ज्या वेळेला मोठा होत जातो, <clears throat> अंतर्गत तयार होतच जातात. त्याच्यामध्ये अंतर्गत गट प्रत्येक पक्षामध्ये आहे, म्हणजे महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांमध्ये आपण जर पाहिलं असेल तर अजित पवार गटामध्ये त्यांच्या महानगराध्यक्षांनी राजीनामा दिला, ते कदाचित पक्षही सोडत सोडणार सोडतील असं वाटतंय म्हणजे असं ते. तर तरी जर राजकीय नफ्या नुकसानचं जर गणित जर मांडलं तर या राजकीय सौदेबाजीचा सर्वात मोठा भारतीय फटका भारतीय जनता पक्षाला भविष्यात बसणार आहे. आज सत्ता शंभर टक्के महायुतीची येईल असं आजचं चित्र आहे. म्हणजे शेवटी जनता आहे, म्हणजे आज जरी महायुती सत्तेमध्ये येत असली तरी लॉंग टर्मच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाच्या वाटचालीसाठी ही राजकीय सौदेबाजी घातक ठरेल असं माझं स्पष्ट मत आहे.
आपण बघू शकतो या निवडणुकीमध्ये अनेक पक्षांनी राजकीय सौदेबाजी केलेली आहे आणि ही सौदेबाजी भविष्यात त्यांच्यासाठी डोकंदुखी ठरणार असल्याचा सूर जो आहे तो या चर्चासत्रातून उमटताना आपल्याला दिसतोय. जळगावातल्या राजकीय घडामोडींसंदर्भात तुमची काही मतं असतील तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि पाहत राहा Lokmat.